नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिवमध्ये नेहरू चौकात मैंदरकर हे जुनं एक हॉस्पिटल होतं, जुनं हॉस्पिटलच्या समोर आपण आलेलो आहोत. या ठिकाणी जुनी भाजी मंडई आहे. या भाजी मंडईला किती वर्ष झालं आणि या भाजी मंडईचा विकास कसा झाला, विकास का अधुरा राहिला, या सगळ्या गोष्टीवर एक या ठिकाणचे सुज्ञ नागरिक या ठिकाणी आलेले आहेत. काय नाव साहेब तुमचं?
अविनाश मैंदरकर.
अविनाश मैंदरकर साहेब, किती वर्ष राहता तुम्ही इथं?
मी माझ्या जन्मापासून म्हणजे आज पासष्ट वर्ष झाले.
पासष्ट वर्षे. या ठिकाणी आतापर्यंत तुमच्या नजरेमध्ये पासष्ट वर्षामध्ये किती नगरसेवक होऊन गेले?
जर पाच वर्षाला एक मत तर पंधरा ते स- सतरा होऊन गेले.
हा, म्हणजे पाच दहा पन्नास, दहा बारा तेरा, नगर चौदा ते पंधरा नगरसेवक होऊन गेले.
चौदा ते पंधरा नगरसेवक.
हा रोड किती वर्षापासून असा आहे?
हा रस्ता कमीत कमी वीस पंचवीस वर्षापासून असाच आहे, म्हणजे नॅरो रस्ता झालेला आहे.
नॅरो रस्ता झाला.
हा.
आता कुणाच्या काळामध्ये हा रस्ता चांगला झाला होता आणि आता महाराष्ट्र सरकार, केंद्र सरकार भाजपाचं आहे. आज बारा वर्ष झाले, बारावं वर्ष चालू झाले.
हो.
बाराव्या वर्षामध्ये महाराष्ट्र सरकार बी बीजेपीचं आहे आणि केंद्रात बी बीजेपीचं आहे आणि विकासाची धुरा घरापर्यंत राबवू असे शब्द दिले होते या सरकारने. काय कंडिशन आहे धाराशिवची?
आता उस्मानाबादची नगर पालिका जी आहे ते अं, मकरंदराजे निंबाळकरच्या ताब्यामध्ये होती गेले सात आठ दहा वर्ष त्यांच्याच ताब्यामध्ये आहे नगरपालिका शिवसेनेची.
बर बर.
त्यांनी सुधारणा करायची, विकास करायचा म्हणून पहिल्यांदा रुंदीकरणासाठी म्हणून जर रस्त्यात ते बॅरिकेड वगैरे काढले आणि पुन्हा कंत्राटदार जगवण्यासाठी म्हणून पुन्हा वापस बॅरिकेड बसवले, सिमेंटचे काही करून बॅरिकेड बसवले पुन्हा वापस.
बर.
काही कारण नसताना मोठा रस्ता अरुंद केला आणि सुशोभीकरणाच्या करण्याच्या ऐवजी विद्रुपीकरण करून टाकले चौकाचं.
म्हणजे राजकारणी माणसाने कमिशन एजंटपणा करायचा आहे म्हणूनच शहराचा विकास अधुरा राहिला.
तसंच म्हणायची पाळी, तशीच म्हणायची पाळी. हो, निश्चित.
हा, आता राणादादांनी एकशे चाळीस कोटी रुपये शहर विकासासाठी आणले म्हणून सांगितलं, एकदा सहाशे बत्तीस कोटी रुपये जिल्ह्याच्या विकासासाठी आणले म्हणून सांगितलं. प्रत्येक जण आम्ही विकास करतो म्हणून नागरिकाला फसवत आहे.
स्वतःची पोळी भाजून घेत आहेत, स्वतःची पोळी भाजून घेत आहेत सगळे.
सोळाची स्वतःची. आता इथं खासदार आहेत, आमदार आहेत आणि राणादादा पक्षाचे नेते आहेत भाजपाचे, सत्तेतल्या.
काय काही कामाचे नाही. शहराचं विद्रुपीकरण केले, घाण केले सगळे शहर, सगळं घाण केलं.
शहराचं घाण केलंय. आज शहरात किती रस्ते चांगले आहेत?
एकही रस्ता चांगला नाही.
एकही रस्ता चांगला नाही. मग आता सरकार भाजपाचं आहे. भाजप सरकारनं जनतेचा विकास पहा, मागेल त्याला घर आणि प्रत्येक रोड सुंदर करतो असे शब्द दिले होते. काय कंडिशन आहे सध्या?
गेले पाच वर्ष झालं नगरपालिका प्रशासकाच्या ताब्यात आहे.
बरोबर.
नगरपालिकेला ना नगरसेवक आहे ना नगराध्यक्ष आहे आणि प्रशासक आहे ते कार्यालयीन कारवाईमध्ये आणि न्यायालयीन खटल्यामध्ये बिझी असल्या त्यांना शहराकडे लक्ष द्यायला लक्ष वेळ नाही.
आता आता ही मेन रस्ता आहे, एवढे मोठे खड्डे आहेत, गाड्या जात येत असताना एवढ्या रहदारीचा अडचण आहे. तिथं किती ऍक्सिडेंट होतात महिन्यातून?
सरासरी दोन दिवसाला एक अपघात होतो,
सरासरी दोन दिवसाला एक अपघात, म्हणजे महिन्याला पंधरा माणसं इथं पडतात.
कोणतरी पडतो पडतात. अगदी
एखाद्याची जीवितहानी, डिलिव्हरीचा प्रश्न.
अजून तरी झालं नाही तशी म्हणजे दुर्घटना झाली नाही, पण अपघात होत राहतात, गाड्या काय स्पीड होतात,
पण या खड्ड्यातून जात असताना शंभर टक्के बाई डिलिव्हरी झाल्याशिवाय राहणार नाही, कारण दवाखाना सिव्हिल हॉस्पिटल इकडे, म्हणजे दुसऱ्यांच्या गोरगरिबाच्या महिलांची यांना गरज नाही, सर्वसामान्य नागरिकाची गरज नाही.
बिलकुल राहणार नाही, गरजच राहणार नाही त्या दवाखान्याची. यांच्या वयाला काही गरज नाही, कोणालाच गरज नाही, कोणत्याच राजकीय पक्षाला गरज नाही.
हा, आता काय अपेक्षा बरं? इथं तुमची संडास बाथरूम नाही, मुतारी नाही, खड्डे नाही, इकडे चांगली लाईट लागते का नाही माहित नाही, पाण्याची सोय नाही, व्यापारी छोटे मोठे इथं आहेत.
गेले
काय नागरिकाच्या सुविधा नगरपालिकेकडून काय अपेक्षा आहे?
मे दोन हजार तेवीस पासून काय देशपांडे गिरणीपासून नाज हॉटेल पासून खालचा पूर्ण नेहरू चौकाचा एरिया आणि शहराचा दक्षिण भाग एकही रोड लाईट बंद झालेली नाही. चोवीस तास रोड लाईट चालू आहे. याचं लाईट बिल भरणार कोण आहे? कलेक्टर भरणार आहे का नगर परिषदेच्या सीओ कडून वसूल करायचं?
बर,
कारण त्यांना विचारलं तर ते म्हणतात कंत्राटदाराने स्विच काढून दिले कारण त्याचे बिल मिळाले नाहीत.
सकाळी संध्याकाळी दिवसभर चालू असते
चोवीस तास लाईट चालू असते, हायमास्टी चालू असते आणि रोड लाईट चोवीस तास रोड लाईट चालू आहे.
आणि जिथं दिवसा लाईटची गरज नसताना लाईट चालू असते आणि रोडची गरज आहे, रोडची गरज आहे, मुतारीची गरज आहे, संडासची गरज आहे, महिलांना एंट्रन्स साठी जागा नाही.
गेले दोन वर्ष झाले. हे काय समोरच आहे. पूर्ण शहरात एकही मुतारी महिलांसाठी नाही. पूर्ण शहरात, नुसतं नेहरू चौकात नाही, पूर्ण शहरात.
आता बरं, आता आता काय प्रशासनाकडून, जिल्हाधिकाऱ्याकडून, नगरपालिकेकडून काय अपेक्षा आहे?
जे मी जिल्हाधिकाऱ्यांना याबद्दल बाबत जाऊन निवेदन दिलं आणि त्यांना दाखवून दिलं की बाबा इथं सर्व अतिक्रमण झाले आहेत रस्त्यावर आणि रस्ता शहर शहर सुशोभीकरणाच्या नावाखाली विद्रुपीकरण झालेलं आहे, आपण लक्ष घालावे. पण त्यांना वेळ नाही शहरात लक्ष घालायला.
तर या आता या नगरपालिका या नेहरू चौकाचं कसं डेव्हलपिंग होणं होणं गरजेचं आहे?
पूर्ण महात्मा फुले भाजी मंडई डिसमेंटल करून नव्याने कन्स्ट्रक्शन होऊन खाली पार्किंगची व्यवस्था, पुरुष आणि महिलांसाठी मूत्रालयाची व्यवस्था होणं आवश्यक आहे.
काय नाव सांगा तुमचं पूर्ण, काय करता?
अविनाश विठ्ठलराव मैंदरकर, वकिली करतो,
हे अविनाश विठ्ठलराव मैंदरकर हे सुज्ञ जिल्हा न्यायालयामध्ये वकिली करतात.
जिल्हा न्यायालयात वकिली करतो.
हे सुज्ञ नागरिक आहेत. लोकशाहीला धरून मूलभूत जी अधिकार अपेक्षित आहेत या सगळ्या मागण्या त्यांनी केल्यात. या ठिकाणी त्यांचा जन्म गेलाय. आतापर्यंत यांच्या वय वय किती असेल तुमचं?
पासष्ट.
पासष्ट वर्षापर्यंत या ठिकाणी राहतात. पण या भाजी मंडईची कसलीही सुधारणा नाही. भाजी मंडईचं नाव काय म्हणलं?
महात्मा फुले भाजी मंडई.
महात्मा फुले. ज्या महात्मा फुलेंनी तुच्छ निश्चिता पूर्ण नष्ट करून समानतेचा अधिकार देण्यासाठी आयुष्य घालवलं, त्या महात्मा फुलेंचं नाव या भाजी मंडईला आहे. पण या भाजी मंडईची दुरावस्था एवढी बिकट आहे, एवढी बिकट आहे अवस्था की या ठिकाणी मुतारी नाही, संडास नाही, स्वच्छता नाही, महिलांना एंटर करण्यासाठी अडचण आहे, रोड नाही, नाल्या नाहीत आणि आहे त्या दुकानाला लाईट मिळत नाही.
मात्यामध्ये स्वच्छता नाही. बाहेरची दुकानं गळाला मिळते. बाहेरची दुकानाची लाईट गेली.
दिवसभर लाईट चालू असते, संध्याकाळी लाईट असते, पण जे गरज आहे रोडची ती रोड नाही, जी गरज आहे मुतारी त्या मुतारीची मुतारी नाही. अशा विविध समस्या नगरपालिकेच्या माध्यमातून ज्या मिळणाऱ्या सोयी आहेत ते कसल्याही सोयी न मिळता या भाजी मंडईची दुरावस्था झाली.
स्वच्छता नाही.
बघूया येणाऱ्या काळामध्ये वकील साहेबांनी केलेल्या मागणी पूर्ण होतील का ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास युट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच समाज हितासाठी, जिल्ह्याच्या विकासासाठी आणि धाराशिव शहराच्या विकासासाठी जे चॅनल काम करत आहे त्या चॅनलचे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.